काय चुकलं काय माहित बापा आमची ताली बापा तू पे कश करा आले मोकळी बिल आले हो बाई माय बंद बाहेर माहित असून मी हात कोणी चरता तो मले तुपले आले का नाही पैसे तुपले आले का नाही पैसे मुख्यमंत्री समजलं का मोकळा बिन भाऊ हे बरा येईल दुसरी लिस्ट लागायची राहिली आमची बी नेतील माय तसे मनान नाही आले हो बाई मी मी सहज विचारलं तुपले तोड नाराज होत म्हणून विचारलं भाई तुले असं समजू नको मा म्हणत काही तसं नाही हो बाई आम्ही तुला बहिणीसारखं मानतो आमच्या दोघी चार घालता बाई नाराज त्यासाठी तो आम्ही इथे म्हणाली होई दुसऱ्या गाय म्हणाली चांगले जात